तर सध्या राज्यात कोरोनाचं संकट वाढतंय, या संदर्भातली बातमी आहे. दिवसेंदिवस रुग्णांची संख्या वाढते. राज्यात 131 रुग्णांची नोंद झाली आहे. बघा, त्यात मुंबईमध्ये सर्वाधिक अर्थातच 126 रुग्ण आहे. पुणे, सांगलीमध्ये प्रत्येकी 1, कोल्हापूरमध्ये 3 रुग्ण आहे. कोरोनाचा प्रभाव वाढतोय, त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन सध्या केलं जातंय. तर कोरोनाचे रुग्ण कसे वाढले बघूयात ग्राफिक्समध्ये. जानेवारीमध्ये 1, फेब्रुवारी ते 1, मार्चमध्ये 0, एप्रिलमध्ये 4 तर मेमध्ये थेट 131 रुग्णांची नोंद करण्यात आलेली आहे. निश्चितच चिंता वाढवणारी ही बातमी म्हणावी लागणार आहे. तर मुंबईमध्ये सर्वाधिक 126 रुग्ण आढळले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर सांगलीमध्ये सुद्धा आता कोरोनाचा शिरकाव झालाय. विट्यातील 55 वर्षीय वृद्धास कोरोनाची लागण झाली आहे. सांगलीमधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. प्रकृती स्थिर आहे. व्यवसायानिमित्त हिमाचल प्रदेशवरून मागील आठवड्यात ते सांगलीत आले.